ओम नमो जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. अरे महाराजांची कीर्ती बेफाम, अरे भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालेल व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजेच अली आदिलशाहची आई बरं का. अरे नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तेवढ्यात एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं मुंड्या उचलला. अरे नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिथं जात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. सुभान अल्लाह, माशा अल्लाह. अरे कौतुक कौतुक झालं दरबाराचं. खान खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोड धड पायदळ, त्याचं घोड धड पायदळ, फौज फाट लय बक्कळ, अंगी धाकटीचं बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत वाटेत भेटीत त्याला चिरडीत अफजल खानाचं सैन्य निघालं. आया बहिणींची आबरू लुटली, देवदेवस्थान उद्ध्वस्त केली. कोण कोण रोखणारे वादळ? जो तो हेच म्हणू लागला की आता शिवबाचे खरं नाही. पण तिकडे गडावर मासाई जिजाऊ त्या जगदंबेला प्रार्थना करतात. काय म्हणतायत? हे स्वामिनी, शक्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हाकेला, आई भवानी अन बळ दे ग याला. जगतजननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जात आहे जगदंबे, त्याला यश दे. आणि मंडळी, ठरल्याप्रमाणे भेटीचा दिवस उजाडला. महाराजांना खानाच्या भेटीसाठी एक सुंदर शामियाना उभारला. अरे भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरर जी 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 जी. खान राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, चिलखत होतंय अंगाला, खानाचा वार फुका गेला. तेवढ्यात खान एडबडला. महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखाचा मारा गेला, तडा गेला खानाचा कोथळा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी.
खानाचा आवाज ऐकून खानाचा सरदार सय्यद बंडा महाराजावर धावून आला. सय्यद बंडा महाराजावर वार करणार तेवढ्यात जीवा महाराने एका एका वारात सय्यद बंडाचा हात उडला. अरे म्हणतात ना, होते जीवाजी म्हणूनच वाचले शिवाजी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची वाट, मराठी शाहीचा वाढला थाट जी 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 जी, मराठी शाहीचा वाढला थाट जी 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 जी. प्रभुदास हागे शाहीर, प्रभुदास हागे शाहीर वानखेडकर, शिवप्रभू ज्ञान देणार, पिताजीचा आशीर्वाद असणार, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.